नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांना मिळालं यश. आमदार राणे, आदिती तटकरे यांनी केले अंगणवाडी सेविकांचे कौतुक. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. वैभववाडी लाडकी बहीण आढावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तालुक्यात प्रभावीपणे राबविली जात आहे. ही योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचविण्याचे काम अंगणवाडी सेविकांनी केले आहे. त्यामुळे या योजनेच्या यशस्वीतेचे खरे श्रेय त्यांचेच आहे, असे प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी केले. येथील पंचायत समिती सभागृहात लाडकी बहीण योजनेचा आढावा आमदार राणे यांनी घेतला. यावेळी प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार सूर्यकांत पाटील, गटविकास अधिकारी RD जंगले, मुख्याधिकारी सूरज कांबळे आदी उपस्थित होते. प्रांताधिकारी कातकर यांनी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीविषयी माहिती दिली. आतापर्यंत वैभववाडी तालुक्यात 7300 महिलांनी योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी केल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर आमदार राणे यांनी ही योजना अधिक महिलांपर्यंत पोहोचावी, ज्या गावात सर्वाधिक नोंदणी केली जाईल त्या गावाला 25 लाखाचा विकास निधी देण्यात येईल. याशिवाय दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर असलेल्या गावांना 15 आणि 10 लाखाचा निधी देण्यात येणार असल्याचे आमदार राणे यांनी जाहीर केले. ही योजना तालुक्यात खूप चांगल्या पद्धतीने राबविली जात आहे, त्याचे सर्व श्रेय अंगणवाडी सेविकांना जात असल्याचं सांगत त्यांचे कौतुक केले. यावेळी काही सरपंचांनीही योजना राबवित असताना येणाऱ्या समस्या आमदार राणे यांच्यासमोर मांडल्या.